तुमच्या ब्लाऊजचे शोल्डर उतरते का? तुमच्या ब्लाऊजचे शोल्डर जर उतरत असेल तर मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, ज्या वापरून तुम्ही उतरते शोल्डर ठीक करू शकता. ब्लाऊजचं शोल्डर घेतलं आहे अडीच इंच, तर अर्धा इंच आपण बाहीमध्ये दाबून घेतलं तरी पण आपलं शोल्डर उतरत असेल तर मी तुम्हाला काही टिप्स सांगत आहे. काही संभाव्य कारणं असू शकता शोल्डर उतरायचे. ब्लाऊजचा आपण मोंढा जर साडेसहा इंच नाही घेतला तर शोल्डर उतरते. आपण जो फ्रंट गळा घेतो तो जर जास्त मोठा झाला असेल तर शोल्डर उतरते. ब्लाऊजचा बॅक गळा जर जास्त डीपमध्ये घेतला तर शोल्डर उतरते. ब्लाऊजचं शोल्डर जर थोडं उतरत असेल तर आपण इथे नॉट लावून ते थोडंफार ठीक करू शकतो. ब्लाऊजचं शोल्डर जर जास्त उतरत असेल तर तुमचं जर शिवलेल्या ब्लाऊजचं शोल्डर उतरत असेल तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजचं शोल्डर उतरणार नाही हे ठीक करून दाखवणार आहे. शोल्डर उतरत असेल तर आपण इथे अर्धा इंचाची टीप मारून घेऊ. खालच्या साईडने पण फ्रंट साईडने आपण अर्धा इंचाची टीप मारून घेणार आहोत. आपण शोल्डरला तिरकस टीप मारून घेऊ. आपण शोल्डरला तिरकस टीप मारून घेतल्यामुळे हे बघा शोल्डरला फुगा पण नाही आला. टीप मारून घेतल्यामुळे आपले शोल्डर उतरणार नाही. तुम्ही इथे not fit करून पण शोल्डर उतरणे थांबवू शकता. या काही टिप्स फॉलो करून तुम्ही शोल्डर उतरणे थांबवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला Subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.